मित्रांनो, जे आदतचं सगळ्यात मोठं रकमेचं मैदान झालं पेडगावचं, त्या मैदानात अ, पळाला मित्रांनो एक अनुभवी बैल. बैलाचं नाव आहे फोर बाय फोर गजा. पायरा कोणी केलेला?
विजूभाऊ कबुले.
कबुले यांनी केलेला.
हां.
जसं मी म- पाठीमागच मुलाखत घेतलेले, कंटिन्यू गुलाल घेणारा बैल हा कितवा गुलाल आहे त्याचा?
साधारणतः पंचवीस प्लस.
हां, सलग एखादा दुसरा मैदान अपवाद सोडलं नाही तर सलग पंचवीस मैदानात गुलाल.
हां. हां.
होय, बर. आता कसं आहे, आदत अ, वासराबरोबर अ, आदत मैदानात अ, शक्यतो पळत नाही, पण आज पळावला.
नाही, याच्या मागा मागचं मैदान झालं आदत, तिथं पण पळला बैल.
हम्म.
मग आदतला सांभाळून घेऊन आणू शकतो. आदतने फक्त पळण्याचं काम करते त्यासोबत, बाकी काय प्रॉब्लेम ते फक्त पळत राहायचं आदतनी.
हम्म. बर. हां हां
कोणताही आदत असेल तो लावणार म्हणजे लावणार.
बर बर.
हां.
आता तुम्ही सांगताय की गाडी लावणार, फेरा, सिमी आणि फायनल कशा पद्धतीनं बघताय? तुम्हाला फेरा पडल्यानंतरच वाटलं होतं की की आज विजय आहे, कशा पद्धतीनं?
गाडी गाठाला पण चांगली पडली होती, त्यामुळे वाटलं होतं पहिल्या तीनमध्ये कुठेही राहीन. त्यात मग सेमीला कडनी सात नंबर पाच नंबर तास लागलं, कडनी सेमी काढला, मग वाटलं एक नंबर करणार आपण.
हम्म. बर बर बर. आता थोडं प्रेक्षकांना गजाविषयी सांगा. गजा कुठला बैल आहे?
गजा मावळ मानला चिखलसे गावचा.
हां, म्हणजे तिथं वेगळ्या प्रकारची शर्यत असते.
सेकंड काटा, सेकंड काटा, सेकंड सेकंडमधून.
सेकंद काटा घाट असतो पण सेकंद मधून पडणं. बर, तिथं काय रेकॉर्ड आहेत त्याचे थोडं थोडक्यात सांगा.
तिथं रेकॉर्ड घाटाचा राजा कंटिन्यू एक नंबर फायनल, पहिल्या तीनमध्ये सोडतच नाही फायनल.
हम्म. हम्म. आणि इकडं पळवण्याचा निर्णय कधी घेतला?
इकडं पण आम्ही सुरुवातीला आमचा पहिला एक बैल होता फॅशन, त्याला आणत होतो आम्ही इकडं.
हम्म.
मग त्यामुळं ती इकडली सवय लागली. तर मग आम्ही ह्याला पाऊस सीझन एंडिंगला घेतला. आम्ही दोन घाट झाले, पहिल्याच घाटात घाटाचा राजा आणि तीन नंबर फायनल ह्याची.
हम्म.
नंतर आम्ही इकडे शनी शिंगणापूरला पहिलं मैदान केलं. त्याच्यानंतर मग बैल पळला, रिस्पॉन्स काढला बैलाचा,
मग पंचवीस प्लस गुलाल,
लय आनंद.
लय आनंद. बरं, आता सगळी टीम आहे, काय काही लोक बक्षीस घेतात, तर आज हा विजय हा विजय एक मोठा विजय आहे.
टीम आहे
म्हणजे
मोठा विजय.
हा विजय आमच्या विजूभाऊला आम्ही हे करतो, कारण की अं, विजूभाऊचं, नानांचं, ह्या मुलांचं आणि नि- हा
विजूभाऊ मेन विजूभाऊ आहे, मास्टर माइंड विजूभाऊ कबुले.
हम्म, हम्म, हम्म.
हा बैल पळतो पण नियोजन करणारा महत्त्वाचा असल्यामुळं बैल हा उजेडात आला आमचा. आणि ह्या बैलाचा हा तिसरा गुलाल ह्या मैदानाचा, तिसरा,
बरं, ह्या फाटीवरचा
ह्या
कारण की पहिल्या मैदान प- पेडगावचं आपलं सुनील मोरेंचं मानाचं मैदान, तिथं आमचा तीन मे नंबर झाला, घासाघाशी तीन झाला, दोन झाला.
हिंद केसरी
त्याच्यानंतर आता आजचं मैदान झालं, तिथं दोन नंबर झाला आणि आता एक नंबर
एक एक नंबर क्रम वाढत गेला.
म्हणजे क्रम वाढत गेला, तीन दोन एक.
हा.
गजाला ही फाटी लके फाटी, पेडगाव फाटी गुलाल शंभर टक्के
पण गजाचं पळण्यातनं तुम्हाला वैशिष्ट्य दिसलं असेल की त्याच्या जोडीचा एक आटोपशीर शरीरयष्टी असल्यामुळं तो चांगल्या पद्धतीनं वासराला नेतोय.
नेतोय.
आणि आत्ताच्या फेराला काय
असं काय नाही, गाडीमधून लागली पाहिजे, पब्लिकने लागू द्या, स्पीडमध्ये काय फरक नाही त्याच्या.
उलट आम्हाला आनंद झाला पब्लिक गाडी लागली म्हणून.
पब पब्लिकने लाईट लागली,
पब्लिक.
आमची गाडी राहणार
आता पण लागाय पाहिजे पब्लिकला.
हा, म्हणजे ते घाटातली घाटातला फायदा झाला का इथं पण?
हा तरी उलट सुट्टा गेला असता एक नंबर.
फाय शंभर टक्के.
तर मित्रांनो जास्त वेळ घेत नाही. आत्ता गुलालाचा मानकरी झालाय गजा फोर बाय फोर. आणि सगळ्यात महत्त्वाचं अं, मुळशीचा बैल, मावळ मुळशी, मावळ मुळशीचा बैल ते त्या भागात पाळणारा बैल इथं येतो आणि सलग पंचवीस अं, आपण म्हणू गुलालाचा मानकरी होतो.
मावळ हां.
आज प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. एखाद दुसरं मैदान अपवाद असेल पण नेहमी गुलालात राहणार बैल. आपण मुलाखती घेतलेली आहे. तर मित्रांनो मैदान होतं आदत, तर गजा फोर बाय फोर बरोबर कोण पळाला आदत, चला आपण त्याला भेटूया आणि जाणूया बरंच काय. मित्रांनो मगाशीच अं, भुजबळ अण्णांची मुलाखत घेतली, बक्षीस घेण्यासाठी ते गेलेत आदत मैदानात. अं, सगळ्यात मोठ्या आदत मैदानात आदतची माहिती, कुठलं हे वासुर आहे?
हे शिरसटवाडीचे वासरू आहे, भुजबळ अण्णांचं.
हम्म. भुजबळ अण्णांचं.
हां,
आणि मित्रांनो छोटीशी ओळख करून द्यायची भुजबळ अण्णांची, तर आत्ता जे दीपक साखरे यांच्याकडे जो सुंदर आहे आणि आपण त्याची मुलाखत घेतलेली, त्यांच्याच दावणीला अजून एक वासरू तयार झाले, बैजा.
बैजा.
होय, घरच्या गायचं काय?
हा, घरच्या गायचा.
होय, कुठली पैदास ही?
आता असं दाखवला होता वळू चांगला बघून, पण चांगला फोन झालाय.
हम्म.
हां, शिकवलं शिकवलं.
शिकवलं नक्की कसं, कोण होतं शिकवाय व- वासरू वगैरे कशा पद्धतीनं?
अं, शुभम ड्रायव्हर असतात रेसला, हे घरी श- दोन्ही खांदे चानक बैल आहे शार्दूल म्हणून, त्याच्याकडून फेरं हे काढून आज दुसरंच मैदान आहे, तिसरं मैदान आहे खोंडाचं.
हम्म.
दोन मैदानात ते एक नंबर आजच्या धरून केला.
हम्म.
एक मैदान अं, गेलं, उलटी गाडी लागली सीमेला म्हणून ते मैदान गेलं आमचं.
हम्म, हम्म.
आता दोन्ही मैदानात एकच नंबर केला.
एक नंबर केला.
हां, अं, बरडला केलता पाच तारखेच्या मैदानात.
याच्या अगोदर कुठे केलेलं एक नंबर? वा, घरचीच गाडी आणि सुंदर आणि हा
हां, घरचीच गाडी होती. नाही, अं, दरेवाडीचा सोन्या आपल्याकडे आलाय सांभाळायला.
हं.
अं, त्या सोन्याने आणि ह्या बैजाने एक नंबर केलता पाच तारखेला.
बर, आता मित्रांनो ह्या ह्यानं केला, पण अ, अजून एक तुम्हाला म्हणजे सांगतो ह्याचं वैशिष्ट्य, घरच्या गाईचा खोंड पण अ, तयार करणं खूप अवघड आहे. तर सुरुवात कशी केली, शिकवण याला कशी दिली, कशी सुरुवात करायची सांगा.
आता सुरुवात म्हणजे आधी आम्ही असंच मोकळं चालवायचो, पळवायचो आपल्या घरच्या फाटीला.
हम्म.
नंतर मग आपल्याकडे घोडे आहे, त्या घोडीसंग चालवत चालवायचो आम्ही रस्त्याने. मग नंतर आम्हाला वाटलं की कोण पळतोय म्हणून आम्ही नंतर घोडीसंग दोन तीन रेसल दिल्या आणि मग बैलात घातला.
घोडीत अ, बरोबर पळण्याचा फायदा प्रत्यक्ष बैलावर पळताना होतो.
हां, होतोय की.
बर.
घोडी शहाणे आहे, म्हणजे तिचं काय बैलासारखं हिसकं दसकं नसते, तर घोडी घेऊन पळते ना ग- खोंडांना.
हम्म, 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 हम्म.
हां, त्याच्यामुळं बैलांना खोंडांना सवय चांगली लागते.
पायऱ्याचं नियोजन कसं होतं, कोणी केलं?
पैरणला विजू मदनेंकडे सगळं नियोजन असतं आमच्या अख्ख्या घराचं, सुंदरचं, सगळ्यांचंच.
हा, विजनमध्ये. हा. मित्रांनो पहिल्यांदा उल् उल्लेख केलेला अण्णा आपल्यासोबत आहेत, एक अतिशय ज्येष्ठ बैलगाडी मालक. आणि मी सुंदरच्या वेळेस सांगितलं होतं, ह्यांना सांगितलं सु- सुंदर विका चांगल्या पद्धतीनं, आणि त्यांनी ते ऐकलं आणि आज बघताय एक चांगल्या पद्धतीचं सुंदर पळतोय. त्याच दावणीचा नवीन अण्णा, इथं एक बैल घडत नाही, लगेच दुसरा रेडी.
हो.
काय रहस्य काय सांगा की.
आहे की आता त्याच्या मागे दुसरा माहिती आहे, असाच आहे.
असं नाही, काय रहस्य पण चांगलं, एवढे कशी बैल तुम्ही चांगला करताय?
हा काय आता काय आपल्या तेवढी मेहनत बी आहे.
हा हा हा.
हा हा आणि कधी कधी उन्हाला वाईट बघायचं नाही.
काय वा वा वा
हा, त्याची लागली तरी समाधान मांडायचं.
वा.
पण काय कसे मध्ये ती कवा मरेल माझी कवा लागेल असं कवाच होणार नाही.
हम्म हम्म
आणि मला ते टाकलेला माणूस सुटत नाही, आम्हालाच उलटी टांगडी करते, पण आम्ही नाही कधी कोणावर केली.
हम्म हम्म. गमक आहे यशाचं गमक.
हा, मग हे आपली बी सांभाळायची धमक आहे आणि पळवायची बी आहे.
हा हा. थोडंसं आता ह्या विजयाच्या निमित्तानं तुमची काय काय जुनी बैल सांगा, आणि महाराष्ट्रात मित्रांनो ते ऐकल्यानंतर काय कुठला बैल घडवलेत तुम्ही?
आम्ही घडवायचं काम, पण सगळं पैरं इजय मधण्याच्या म्हणजे त्याच्या नियोजन.
हा. हा, नाही त्यांनी केलं, पण बैल तुमच्याकडं चंद्या बी घडला ना
हो, त्या घडला, भुजा घडला, अशी लय घडत गेली. सहा महिन्याला बारा महिन्याला एक एक उमाटतो याच.
मित्रांनो. मित्रांनो शारदा पाटील यांचा चंद्या त्यानं महाराष्ट्र गाजवला, आपण मुलाखती घेतलेली, तो बैलही घडवला आणि कंटिन्यू घडवत राहणार.
हां,
बरं आता कसं विक्री करणार का नाही? सुंदरची विक्रमी झाली तशी याची करणार का?
नाही बघू आता काय नाही होईल की काय होईल त्या टायमाला. आता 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 त्याचं बोलून ह्याच्यावर काय होईल संजू.
हा हा हा.
हां,
बघा मित्रांनो, महत्वाचं आहे एका मैदानात, एवढ्या मोठ्या मैदानात विजय आदत वासरत आणि एक आदत आदत वयात सुंदर विकला, त्याच्यानंतर हा बैजा तयार केलेला आहे, चौदा महिन्याचा आहे आणि तिसरा अजून तयार झालेला आहे.
चौदाच महिन्याचा येऊ. हां, हो आहे जा. हे अजून सव्वा वर एक वर्ष त्या मोहरनं दात लावतो या.
हम्म, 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 हम्म. बरं, वासरं तयार करताना एक उपदेश सांगा ज्यांना नवीन करायचे त्यांना काय करावं?
काय नाही, आपलं घोडं घरी घोड्यावरच आम्ही रेसल काढतो सुरुवातीला.
हा हा हा.
आणि लय नाही काढायचं, दोन तीनच घरी काढणार, पुन्हा मग बाहेर नेणार.
मैदानात.
हां, म्हणजे जरा पटांगणावर काढणार एक दोन, पुन्हा मैदानातच आणणार. याचं चौथंच मैदान आहे आता हे.
बरं, तिसरं चौथं.
बरडला एक बरडला एक केला आणि त्याच्यावर आज आणलं इथं एक केला.
हा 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 पहिल्या मैदानात टीव्हीला बघ.
हां, पण ते खाल्ला कसा, गाडी कडेला आली ह्या, म्हणजे काय लगेच होतंय का लगेच?
हा.
ज्या दिवशी बैलवान बाहेर निघाल त्या दिवशी कुस्ती होते का? मग एक मैदान गेलं तेवढं
आता एक जाता जाता शेवटचा आपण एक प्रश्न घेऊन, हा खूप महत्वाचा आहे. बैलगाड्यात यश मिळवा मिळवायचं असेल काय करावं?
तर तर त्याला मन शुद्ध ठेवायचं. आपलं मन चांगलं ठेवल्यावर सगळं मग देतोय त्याला. पण ह्या क्षेत्रात अन्याय करणारा नाही कवा लाभणार. म्हणजे तसं आपलं कोणावर अन्याय नसतो.
मित्रांनो, फोर बाय फोर पळाला गजा आणि त्याच्याबरोबर पळाला आता नवीन सुपरस्टार म्हणू आपण बैज्या. धन्यवाद.